मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
घोगाव येथील एकाची सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या, सावकार सचिन आवटेसह पाच जणांवर गुन्हा दाखल. कुंडल व परिसरामध्ये खाजगी सावकारकीचा पाश आवळत चालला असून सावकारांच्या त्रासाला कंटाळून घोगावमधील महेश मोहन चव्हाण या तरुणाने विषारी औषध पिऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ माजली असून मयत महेश चव्हाण याने आत्महत्येपूर्वी कुटुंबियांना व जिल्हा पोलीस प्रमुखांना पत्र पाठवल्याने सावकारकीचा हा प्रकार उघडकीस आला. आरोपी सचिन संपत आवटे याच्यासह दिलीप मारुती आवटे, तुषार शंकर चव्हाण, बब्बर लाड, अक्षय गरदंडे, प्रदीप संपत देशमुख सर्व राहणार कुंडल यांच्या विरोधात कुंडल पोलिसात मयत महेश चव्हाण याला व्याजाच्या पैशाचा तगादा लावून आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची हकीकत अशी की मयत महेश चव्हाण यांनी वरील सावकारांकडून व्यवसायासाठी व्याजाने पैसे घेतले होते. त्याच्या व्याजापोटी एक वर्षापासून त्याच्याकडून व्याजाची वसुली सुरू होती. त्यापैकी सचिन संपत आवटे याने आतापर्यंत दिलेल्या रकमेच्या व्याजापोटी तीन लाख रुपये वसूल केले असून आणखीन पंच्याण्णव हजार रुपयांची मागणीसाठी तगादा लावला होता. तर दिलीप मारुती आवटे हा दोन लाख चाळीस हजार, तुषार शंकर चव्हाण छप्पन हजार, बब्बर लाड दोन लाख नव्वद हजार तर प्रदीप संपत देशमुख पस्तीस हजार असे एकूण अंदाजे सात ते आठ लाख रुपयांची रकमेच्या व्याजापोटी मागणी करत त्रास देत होते. या सर्व पैशाच्या वसुलीचे काम अक्षय गरदंडे मार्फत केलं जात होतं. त्यानेही मयत महेश यास वारंवार फोन करून पैशासाठी धमकी देत होता. या सर्वांच्या सावकारीच्या व्याजाच्या पैशावरून होणाऱ्या त्रासाला कंटाळून त्याने शुक्रवार दिनांक एकोणीस रोजी विषारी औषध पिऊन आत्महत्या केली.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.